नमस्कार यूट्यूब फॅमिली, कसे आहात? मजेत आहात ना? चला तर मग आज आहे गुरुवार आणि ब्लॉगला मी बाराला पाच कमी आहे. तर घरातले सर्व कामं आवरून झाले आणि माझ्याकडे आलेली माझी मैत्रीण, तर तिच्यासाठी थोडी शॉपिंग करायला चाललो आम्ही आणि काय काय शॉपिंग होते ते पण दाखवते. तर चला आपण जाऊया शॉपिंगला. चला आवी. तर ड्रेस वगैरे घातला, केस धुतलेले तर केस काही घातले नाही.
चालव माय अक्का. तर काय हसू येत <laughs>
आमच्या आवई हे आवईल खूप हसू येतं कारण की माझे व्हिडिओ बघून तिला खूप हे वाटतं.
चालव अक्का. आता झोपली
चला सोनू, बाय बाय बाय. चला
गेल्या सध्या का नाही?
मला आलं एवढल्या चपल्या चपल्या केवढ्या आहेत. चल एक चप्पलचा जोड घेऊन ये मी.
पण पण बुरं बिरं तर नाही ना बाई?
नाही नाही, चल चला हा बाय कर. तर आम्ही चाललो आता बाजारात.
काय खरं नाही मला हसू येव होय, हसू येव नको ना.
ये इकडे. आवईला
काय
लाजते ते आवई. खेडा गाव नाही आवईचं, इथली लाजाळस, लाजायचं नाही नाही ग. तर आम्ही चाललो, आबईला पडदे घ्यायचे, त्याच्यामुळे जातोय आम्ही पडदे घ्यायला. तर कुठल्या दुकानात पडदे घेतो आपण?
मोबाईल पाठाशी मोबाईल नेमका जातो.
सवय आहे ना, आबई किती घाबरते, मोबाईल पाडून टाकशील तू आज. तर चला जळगाव दाखवते, जळगाव. रस्ते चांगले झाले हो बाई, पहिले रस्ते इतके खराब होते ना बाई. जळगावचा नाद करायचा नाही, वरणबट्टीच होते वांग्याची भाजी.
आता मी येस
हम्म, इकडे रेल्वे स्टेशन.
असं
हम्म,
इल्ला पलसेतले जाणं पडस ना.
बर
काय की दाताले मेडिंग होतो इला काय की दाताले मेडिंग शे.
नगरपालिका. आ बाजारातून घरी आली आणि रिक्षात बसायला जागा काही होती नाही आणि गर्दी खूप होती, त्याच्यामुळे व्हिडिओ काही केला नाही मी. आणि बॅगा बघा तुम्ही आमच्याजवळ, हे बघा. तर पडदे घेतले तिने, गालीचा घेतला, परत म्हणजे भरपूर सामान घेतला छोटं मोठं, ते काही सांगता नाही येणार. आणि घरातले सामान लागतंच. तर आम्हाला मग उशीर झाला आणि आता चार वाजता आहे, आम्हाला जायचं आहे अंमळनेरला माझ्या मैत्रिणीकडे. आणि तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये बघितलंच होतं, दसऱ्याच्या व्हिडिओमध्ये. तर अंमळनेरला जातोय आणि अंमळनेरला आमच्यासाठी पार्टी ठेवलेली आहे माझ्या मैत्रिणीने. तर चला, आणि तिच्या शेजारच्या ताईंनी ठेवलेली आहे. त्या ताईंना आम्ही कधी भेटलेली नाही आहे, पण त्या ताईंना मी आईचं नातं लावते फोनवरती. तर आम्ही बोलली माझ्यासाठी चुलीवरती खि चुलीवरची खिचडी बनवा बुवा.
तर त्या मावशी चुलीवरची खिचडी बनवत आहे. आणि चला हे बघा गुडिया राणी, मी बॅग भरली गेली. तर उद्या येऊ आम्ही रिटर्न. चल बेटा, अरे पैसे काढून आणते तू. आणि माझ्यासाठी मी गेली म्हणजे बाजारात आणि माझ्यासाठी काही येणार नाही असं नाही आहे. तर मी आणली माझ्यासाठी नवीन सँडल. आता मी घालून जाते आणि नाही घालून गेली तर मला कसं तरी होईल, मी नवी चप्पल घालून नाही आली बुवा, तर <laughs> घालून जाते. बघा अशी आणली मी. आणि बघा नेल पेंट पण लावली मी पायांना.
या गोळ्या गोळ्या नाही कविता
हां
या
का आणि केस असे घातले ना मी. ए लॉक आण बेटा. कच्ची कली ना लॉक
लाईट बंद कर ना.
का होते डबा लिहितात ना आपण.
हा लिहितात गुड्या ठेवा ना.
हां काही राहिलं नाही ना. हां ते पीठ वगैरे आणलं त्या इथून ना.
कृष्णाच म्हणतो आता चाल म्हणतो.
हम्म
काय करू बिन रिक्षावाला.
हा इतका वेळ रिक्षा बाई भरायची नाही. मग गो my काय करस. मी म्हटलं पुरी तयारी होई की काय म्हटलं तुम्हाला वांगातली
नाही बा मग करायला काय टाइम लागत नाही ना.
हा
तेव्हा मग होती ती मावशी हाऊस कलर आहे आमनारी.
का बर काय
हाऊस कलर ना खुला रूमले. काय बाई कसं वाटलं?
एक
वाटलं ग बाई. थोडंसं लवकर यायला पाहिजे होतं मस्त. हं?
हा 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 ओ my आजच काय फिराय नाही.
कधीच नाही आपण कधीच नाही कधीच नाही भलाई थांबते. मागे ठेवा ना, मागे ठेवा बाहेर.
मागे ठेव पुन्हा जो चला
गुडियाला बेटा. हो या गाडीच्या काय भारी हो. देखील हे भिंत नाटे कधीच नाही भलाई थांबते.
चहा घेतला गेला माझा वाला. मेन म्हणजे मी बशीमध्ये घेतला चहा आणि पोरी चहा पिताय.
वाटलं तू आहे ना हळूहळू पीस
आणि माहिती आहे का माझी वाट मुली केव्हाच्या बघताय, तिथं सर्व छोट्या छोट्या मुलींनी मस्त नवे नवे ड्रेस घालून माझ्यासाठी बसलेले आहे बिचारे.
पिले तो
तर चला आपण त्यांना भेटू. हा चला हो. मी तर तोंड हातपाय सुद्धा धुतला नाही, काहीच नाही केलेलं, लगेच जातोय आम्ही कारण की वेळ झालेली.
राहू द्या ना मावशी. मला मला नाही प्यायची.
तर आबी टाकते आता भाकरी, आल्या आल्या भाकरी बनवते. आबी आबी इकडे बघ, आबील बसवलं. या ग बाई, तुम्ही वाट बघत होत्या ना. या बघा या बघा छोटे छोटे माझे.
वाट बघत होत्या सर्वजण त्या.
हम्म वाट बघत होती का?
हो.
काय बोलायचंय तुला?
बोल ग.
बोल बोल.
माया माया मावशीला लाईक करा, सबस्क्राईब
हा
माझ्या मावशीला लाईक करा,
करा.
हा अजून?
शेअर करा, सबस्क्राईब करा.
शेअर करा, सबस्क्राईब करा.
हा बोलली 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 बोलली. तुम्ही ये ग बाई, ये ना ये ना, चल चल बघ ये चल चल बघ ना. मग पोरी लाजताय हो माय, माझ्यासाठी केव्हाच्या वाट बघत होत्या ना. मग छोट्या छोट्या. मग बघते का तू माझे व्हिडिओ?
हो.
हो का? हां.
छान व्हिडिओ करता.
हा का?
तुम्ही पाच जा लाईक करत जा.
हो. इथं वांगे भाजले जात आहे आणि बघू आपण भाजले का नाही. भाजताय का ग? झाले ना म्हणे. हे बघा, झाले ताई ते. हे बघा, हे बघा.
होऊन गेले ना
हम्म, एकदम भारी.
दीदी, जा तिथून कमी.
हे बघा वांगे. वाव, <laughs> भारी आहे ना.
वाव वांगे. कुठे ठेवायचे?
आमच्या आजी आणते. अय, तुला काहीतरी आणायला लावलं ना.
गमेल अगं, बाकीचे भाजलेले नाही बेटा. हे बघ, हे इकडचे भाजलेले नाही.
हे बघ, हे बघ. ओ my गो.
तसं नको काढू देवी. हे बघ, तसं नको काढू, ते नरम होऊन गेले ना.
शिजले हो मावशी सगळे.
आणि तुम्ही केव्हापासून व्हिडिओ काढता?
हा, मी केव्हापासून?
एक अर्धा वर्ष झालं असेल.
हा, एक वर्ष झाला मला.
काहीतरी आणा ना माझे वांगे काढायला.
जास्त लागत. हा, इथं इथं ठेवा ते.
थोडस आहे. आई बी ना होऊन जाल सारखं जेऊ बाई.
लद लद झाले, नरम झाले का ते?
हा,
हा, काढा ते.
होऊन गेले ना ते.
थोडस थोडस एकच साईड.
राहू द्या अजून. हा, थोडीशी आग लाव.
चल, हे नाही ना जरासं हे.
हम्म हम्म थोडीशी आग लावून बस.
तुला आवडत
चल
काय नाही आवडत.
बरी आलंय ते.
आई घ्याव तिकडे.
ते ना आजी, ते ते एक घेऊन गेले आजी. हे बघा, ये ये.
हा, नाही ग, झालेलं नाही बेटा ते.
झालं नाही थोडस बाकी.
थोडीशी लावून द्या.
हं.
असं करताय का मावशी?
हा हा, मिक्स करते ना.
अशा बसशाल मावशी व्हिडिओ करणार तेव्हा म्हणजे तुमच्या उजळी.
थांबा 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 थांबा. त्याला धुवावं लागेल, पाणी घाण येतो म्हणून मी नाही राहू दिले.
व्हिडिओ चालू आहे.
धुवावं लागेल ऐ.
सरक नाही दर कर नाही का बाई, कर.
आणला सगळे टाकायला.
दे दीदी, मी करते.
ओय हा, फक्त धरून ठेव.
नीट करशील ना? हा.
त्याला ना पुरी लटकी गई ती खाले.
नाही.
नाही, थोडं होऊ द्या, थांबा, थोडं लालसर होऊ द्या हो.
हा, मग टाकू दे. थोडी टाक,
त्या दिवस
हा, बस बस.
नंतर बाकी नाही टाक.
नाही, आता नको टाकू.
कढीपत्ता टाकला का?
टाका आता.
मम्मी.
शेंगदाणे टाकले का?
हा, बाकीचे टाकले बाई, किती टाकायचे ते.
वटाणे बाकी ना ताई?
हा, शेंगदाणा टाक. टाक ना थोडं शेंगदाणा अजून थोडा.
भरतोय का?
हा?
हा.
टाकणार शेंगदाणा मग तुझे मी म्हटलं
त्या टाक ना. साडी आवरून घ्या मावशी तुमची, जवळ जात.
हा बाई.
मल्ली जमते धर. चुकीचा करून दिल नाही तर.
आंटी आप क्या देंगे?
हा हा.
जय श्रीराम.
ते टाक हा ते टाका थोडं.
हम्म. नाही नाही, आण का दीदी.
करू बंद.
हो. तर आम्ही टाकतोय आता खिचडी. तिघ जण टाकतोय आणि तिघांची हाताची खिचडी कशी होते ते काही आम्हाला माहित नाही. आता तीन ती गाडी आणि काम बी गाडी. आ
या म्हणा खायला तुम्ही बी.
तर सर्वांनी या खिचडी खायला. बनली का तेव्हा तर बोलवणारच मी तुम्हाला, पण टाकतोय आता. हे बघा, मस्त चूल पेटवलेला आहे आणि इकडे किती छान असं वातावरण आहे, भारी. आणि दूर जातोय ना पूर्ण डोळ्यांमध्ये. काय ग बाई, नाकाल पाणी येतं. तर सवय राहत नाही ना आपल्याला.
हम्म.
आता काय काय टाकलंय बाई सांग.
सांगा सांगा. सगळं टाकलंय खिचडी गेलेला
<laughs> हा खानदेशी मध्ये, हा खानदेशी खिचडी काय काय टाकलंय बुवा?
सगळे म्हणा, बटाटे, कांदे, लसूण, बटा वटाणे, कांदे,
वटाणे वगैरे सर्व.
हम्म हम्म
अद्रक लसूण पेस्ट, अजून सांगू जिरं, अजून कोथिंबीर.
हम्म नाही का ते नंतर टाकून आपण, नंतर टाकू ना ते. बाई साडी सांभाळ. हम्म. हा बाई,
हा मग मला नाही
कितल्या टाकाय भाकरी?
माझी
तू जाते
हळद बी आणली का त्याच्यात?
मग बघ कविता
हळद नव्हती, हळद नव्हती ना त्याच्यात.
नाही होती.
बघू हा मग
टाक ना बाई थोडं.
किती पैसे त्यावेळेस पातळ होती जास्त नाही टाकू का बस झालं.
हा बस थोडं थोडं. तीन पावशे कितली ती?
नका नका, राहू द्या,
हा
नंतर टाकता येईल कविता गरम
बस झालं.
हा कितली कितलं आहे ते
करून. तीन पावशेर घेऊन
ना?
तीन पावशेर.
हा मग गंज.
डाळ जास्त डाळ आहे अजून वेगळी थोडी.
हा ग. तर आता बनवतोय आम्ही वांग्याचं भरीत आणि माझ्या हातचं वांग्याचं भरीत खायचंय मावशीला, तर मी बनवते वांग्याचं भरीत. चालू झालं. मेथी बी टाकणार का पाहिजे?
मग मेथी बिथी सगळं टाक, सगळं टाकलं, कोथिंबीर सगळी टाक.
खोबरं आहे ना बारीक चिरी झाली अशी.
चिरू का?
हा मावशी म्हणे, दादा म्हणे म्हणे तर व्हिडिओ करतात मावशी ताई येत आहे का?
हा, आमच्या समोर बोला.
हम्म.
तुझं कसं आहो म्हणजे ते आयराणी बनवतस त्याची मैत्रीण
हा का?
सासू सुनांचं बनवते ना म्हणे.
का म्हणे सासू सुनानं.
हा का?
हा म्हणतो
हम्म.
सासूबाई.
नाही.
तर मी पहिले तेल टाकून घेतलेलं आहे. आपल्याला जास्तीचं भरीत करायचं आहे. पहिले मी काय करते, मिरच्या तळून घेते. नुसत्या नॉर्मल तळायच्या आहे आपल्याला. मी शिकवत नाही हा तुम्हाला, आता सांगत नाही आहे. घरी गेल्यावर माझ्या घरी मी वांग्याचं भरीत शिकवणार आहे, पण म्हटलं चला थोडंसं नुसतं शॉर्टकटमध्ये दाखवणार मी.
हे टाकलं नाही का बाकीचं?
नाही ना, टाकेन ना, थांब.
सई, दोन मिनिटं थांब ना.
आम्ही खायसाठी घेतो.
हा हे बघा, इथं मिरच्या तळून घेतलेल्या आहे, म्हणजे नॉर्मल. इथं शेंगदाणे पण तळून घेतलेले आहे. आणि याच्यात टाकले मी कांद्याची पात, अद्रक लसूणची पेस्ट, जिरं असं टाकून घेतलेलं आहे. आणि आता कांद्याचं पात आहे ना, पाणी सुटेल, आता ते पाणी आटलं की मग आपल्याला वांगे टाकायचे. हे बघ, पाणी सुटेल ना, पाणी कोरडं झालं का मग आपल्याला टाकायचे वांगे. इकडे बघा, सर्व तयारी करून ठेवलेली. आम्ही मस्त भरीत. थांब बाई अजून.
मावशी उनी नाही आहे मावशी, एक भेड हो मा उनी नाही ना.
हा थांब मग होत होते मावशीने काय कापेली तर मावशीने काहीतरी भरीत होत आहे.
थांब ना माय, थांब ना.
थांब बाई, त्याला हाल.
हम्म.
हम्म.
भरीत मॅडमने बनवले. हे सर्व खोटं आहे, <laughs> हे सर्व खोटं आहे, मॅडमने बनवलंय असं बा असं.
व्हिडिओ मध्ये व्हिडिओ मध्ये बरोबर समजेल कोणी बनवलं.
हा, भरीत मी बनवलेलं आहे.
हम्म. यशाने
<laughs> हे बघ.
दिसेल ते बरोबर व्हिडिओ मध्ये कोणी बनवलंय.
हा हा, तू बनवलंय, तू बनवलं, कोण बनवलंय?
नाही ग बाई, तू बनवलंय असं दिसेल ना. तू बनवलंय, तू बनवलंय असं दिसेल म्हटलं.
<laughs> अच्छा, कोणीच नाही बनवलंय, ते मावशीने बनवलेलं आहे मेन म्हणजे.
नाही, ते बरोबर दिसेल ना, व्हिडिओ टाकशील तर कोणी बनवलंय असं. तूच बनवलं ना ते शॉर्ट शॉर्ट केलेले आहेत ना.
मावशी. हम्म थोडस हे झालं का मग तेल सुटेल त्याला ना.
हो.
कुठं गेली होती मम्मी?
कोथिंबीर टाकायची बाकी आहे ताई?
अर्धी टाकली, अर्धी गॅस बंद करायचा आणि मग टाकायचा.
व्हिडिओ चालू आहे.
मग त्याचं ते असं थोडंसं हे होतं.
हो.
फोटो नाही काढते.
व्हिडिओ करते ती इथं त्याच्यामध्ये जाऊ.
आम्ही बसतोय आता जेवायला. हा काय मावशी?
बघ ना मग काय
हा सर्वे कसं मग एकत्र बसून गेले का मग कसं टेन्शन नाही.
हा बाई मला ऐकलं नाही. किती जण आहे आपले?
काय माहिती तेव्हा. ए गुडिया, या सर्वांनी वांग्याचं भरीत खायला. बोल ग बाई.
या सर्वांनी वांग्याचं भरीत खायला.
वांग्याचं भरीत खायला.
हा, खिचडी, वांग्याचं भरीत, पापड, लोणचं, कांदा.
लोणचं, कांदा, चण्याच्या भाकरी.
कोणाच्या नशिबात आहे असं?
चुलीची खिचडी.
चुल्यावरची खिचडी आहे.
एक नंबर झाली मावशी, खरंच भारी झाली.
छान आहे का?
हम्म. खिचडी खाऊन बघते.
कृष्ण माझा दे म्हणा, बिचारा ताट नको रिकामी, त्यातच ठेवायला लाव.
हम्म.
हम्म.
नाही होतं पोऱ्या ताट काही ना जाऊ दे ना.
गोड आली खिचडी ना.
हम्म, थोडी तरी गोड टाकलो होता आपण का?
ते
हम्म, मिठाचं दाखव.
मीठ टाक. टाकू टाक. झालं.
चल तिथं ठेवून देतात.